नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज दुष्काळी अनुदान जे आहे ते जमा करण्यात आलेलं आहे. संपूर्ण बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरणाचा निर्णय 26 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेला होता. त्यासंबंधी कृषी विभागाकडून शेतकऱ्यांच्या याद्या मागवल्या होत्या. त्यानंतर त्या याद्यांची पडताळणी करून त्या सर्व याद्या शासनाने तलाठी कार्यालयाकडे या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. त्यात KYC न केलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या देखील या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्या तलाठ्याकडे जाऊन आपली KYC झाली आहे का नाही, त्यानंतर यादीमध्ये नाव आहे का नाही याची तुम्हाला पडताळणी करायची आहे. नवीन निकषानुसार दुष्काळी शेतकऱ्यांना बहुवार्षिक पिकांसाठी मित्रांनो 22,500 रुपये या ठिकाणी आलेले आहेत. तर बागायत शेती पिकासाठी मित्रांनो 17,500 रुपये, तर कोरडवाहू शेतीसाठी 8,500 रुपये या ठिकाणी अनुदान आज वितरित करण्यात आलेलं आहे. कोणत्या महसूल मंडळांना हे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे ते पाहूया. तर मित्रांनो, अनुदान जे आज जमा करण्यात आलेले आहे त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहतोय. नंदुरबारमध्ये नंदुरबार आहे, धुळ्यामध्ये सिंदखेडा, जळगावमध्ये चाळीसगाव, बुलढाण्यामध्ये बुलढाणा, लोणार. त्यानंतर मित्रांनो जालन्यामध्ये जर बघितलं तर अंबड, बदनापूर, भोकरदन, जालना आणि मंठा. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव. पुण्यामध्ये जर बघितलं मित्रांनो पुरंदर, सासवड, बारामती, दौंड, इंदापूर, मुळशी, पौंड, त्यानंतर शिरूर, घोड नदी. मित्रांनो नाशिकमध्ये जर पाहिलं तर मालेगाव, सिन्नर, येवला. त्यानंतर सोलापूरमध्ये जर बघितलं तर सांगोला, बार्शी, माळशिरस, माळशिरस, करमाळा, माढा. त्यानंतर साताऱ्यामध्ये जर बघितलं तर खंडाळा आणि वाई. सांगलीमध्ये जर बघितलं मित्रांनो कडेगाव, खानापूर, विटा. त्यानंतर मिरज, शिराळा. कोल्हापूरमध्ये जर पाहिलं मित्रांनो तर हातकणंगले आणि गडहिंग्लज. बीडमध्ये जर पाहिलं तर अंबाजोगाई, धारूर आणि वडवणी. लातूरमध्ये जर बघितलं तर रेणापूर आणि धाराशिव, लोहारा, धाराशिव, वाशी. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आत्ताच आपल्या तलाठी ऑफिसला भेट द्या आणि आपलं अनुदान आलंय का नाही ते नक्की पहा. KYC नसेल झाली तर KYC करून घ्या. धन्यवाद.